एक बाल कलाकार आपल्या या मोठ्या स्टेजवर परफॉर्म करण्यासाठी आलेले आहे. कॉन्फिडन्स पहा तिचा किती आहे. काहीतरी आदर्श घ्या, आदर्श घ्या काहीतरी. कालही ज्युनियर कॉलेजेस होते जास्त, आजही ज्युनियर कॉलेजेस आहे. सिनियर कॉलेजच्या पोरांना काय काम असते? अरे किती दिवस आता कॉलेज? हा येस, आता ती तिचं नाव सांगेल. हा,
आर्या.
मोठ्याने.
आर्या.
आर्या. अरे पूर्ण नाव.
आर्या पुराणे ज्ञानेश्वर.
आज अरे क्रम हुकलाय, क्रम हुकलाय. हा,
आर्या पुराणे ज्ञानेश्वर.
अरे तसं नाही, एकदा नाव, वडिलांचं नाव, आडनाव. हा हा सर, आर्या, वडिलांचं नाव.
सर. आर्या. पप्पा.
कोणत्या शाळेत शिकते तू? हा, ज्ञानदीप शेजारीच का?
ज्ञानदीप.
मग नाव असं शिकवतात ते? परत सांग. आर्या ज्ञानेश्वर,
आर्या ज्ञानेश्वर
आडनाव, सरनेम पुराणे.
पुराणे.
कितीला आहेस तू?
UKG.
UKG ला आहे. शिका शिका, थोडं शिका. आणि आता काय करणार आहेस तू?
डान्स.
डान्स करणार. गाणं कोणतं?
ठुमक ठुमक.
हा, परत एकदा, परत एकदा.
ठुमक ठुमक.
हा, ठुमक ठुमक. हा, एकदा जोरदार टाळ्या आर्या ज्ञानेश्वर पुराणे या छोट्या चिमुरडीसाठी.
ठुमक ठुमक जब हिट जाए तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बाजने त्यारे खुटमा। ठुमक ठुमक जब हिट जाए तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बाजने त्यारे खुटमा। लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा। चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा।